आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया पूजनात, शुभकार्यात केळीच्या वृक्षाचे, केळीच्या खांबांचे, केळीच्या फळाचे, पानांचे काय श्रेष्ठत्व आहे. देवपूजन, यज्ञ किंवा धार्मिक कार्यक्रम कोणताही असो, त्यात केळी, केळीचे खांब, पाने असतातच. त्याशिवाय पूजनास किंवा कार्यक्रमास देखील शोभा येतच नाही. धार्मिक, पवित्र, मंगल व प्रसन्न आनंददायी वातावरण निर्मितीचे कार्य केळीचा वृक्ष करतो असेच म्हणावे लागेल. याचा उल्लेख अनेक पोथ्या पुराणांमध्ये आहे, जसे की श्री सत्यनारायणाचे पूजन, हरतालिकेचे पूजन, स्कंदपुराण अशा अनेक ग्रंथात वर्णन आहे. देवपूजनासाठी चौरंगाच्या चारही बाजूस चार व एक मागील बाजूस मध्यभागी असे पाच खांब लावावेत. चार खांब अशुभ प्रसंगी वापरतात, म्हणून पाच खांब शुभ प्रसंगी वापरावेत. केळीच्या घडासहित केळीचे वृक्षच प्रवेशद्वाराजवळ देखील लावले जातात. कथा, कीर्तन, पारायण, यज्ञयाग अशा मोठ्या कार्यक्रमांच्या वेळी मोठ्या मंडपाच्या प्रवेशद्वारावर केळीचे वृक्षच घडासहित दोन्ही बाजूस लावून कार्यक्रमाची शोभा देखील वाढवली जाते. केळीच्या एका घडासच अंदाजे दोनशे ते तीनशे केळी लागतात, तर एका फणीस वीस ते पंचवीस केळी असतात. केळीच्या कमळाचे टोक खालच्या दिशेने असते, पण त्यात वाढणाऱ्या केळांची दिशा वरच्या बाजूने असते, हे विशेष. केळीचे कमळ इतके रंगीबिरंगी असते की मनाला मोहून टाकते. त्यामुळे केळीचे कमळ देखील भगवंतास अर्पण करतात. केळी समूहाने वाढतात, यातूनच मानवास एक शिकवणच जणू काही ते देतात. ते म्हणजे समूहाने राहिलात तर स्वतःबरोबर सर्वांचीच एक साथ जीवनात प्रगती होईल. श्री गणपतीस, देवीस किंवा सत्यनारायणाच्या पूजनात किंवा मंदिरात देवासमोर केळी ठेवताना त्यांचे देठ देवाकडे असावे. केळ सर्वच देवांना प्रिय आहे, हे विशेष. केळीचा गोडवा प्रसादाचा देखील गोडवा वाढवतो, म्हणून सत्यनारायणाच्या प्रसादात केळी देखील टाकतात किंवा प्रसादासोबत देतात किंवा नुसती केळी देखील प्रसाद म्हणून देतात. आयुर्वेदिक दृष्टीने विचार करता केळी शरीरास पुष्ट करतात, त्यामुळे वजन वाढते, पण त्याचबरोबर आरोग्य देखील प्राप्त होते. प्रत्येक पूजनात तर केळी असतेच, पण केळीच्या गुणधर्मामुळे उपवासात देखील केळीचे श्रेष्ठत्व आहे. प्रत्येक व्रतकर्ता, पारायणकर्ता, भक्त, भाविक जर का फक्त फलाहार घेऊन उपवास करीत असेल तर त्यात केळी असतातच. केळीच्या वृक्षाच्या पानांचे श्रेष्ठत्व देखील काय वर्णावे. प्रत्येक पानास एक वेगळेच तेज असते. ही पाने पाच ते सहा फुटापर्यंत लांब व दोन फुटांपर्यंत चौडी असतात. तर भोजनासाठी पूर्वी केळीची पाने वापरली जात असत, आज देखील वापरतात, पण प्रमाण कमी झाले आहे. धार्मिक कार्यक्रमातील भोजन केळीच्या पानावर वाढणे व भोजन करणे म्हणजे एक वैभवच होय. वैज्ञानिकदृष्ट्या देखील केळीच्या पानावर भोजन करणे आरोग्यदायी असल्याचे सिद्ध झाले आहे.
केळीच्या वृक्षाचे एक वैशिष्ट्य अजून आहे. केळी लागण्याआधी मुळातूनच नवीन रोपटे जन्माला येते, मगच वृक्षाला केळी लागतात व एकदाच लागतात, त्यानंतर तो वृक्ष मृत होतो. हे वैशिष्ट्य दुसऱ्या वृक्षांच्या बाबतीत नाही. म्हणजेच वृक्षास एकदाच फळे लागतात. त्यामुळे स्त्रियांच्या ओटीत किंवा डोहाळी जेवणाच्या प्रसंगी पाच फळांनी ओटी भरतात, पण त्यात केळी नसतात किंवा ती नसावीत. थोडक्यात काय, केळीचा वृक्ष एक ऐश्वर संपन्न वृक्ष आहे, मानवास ऐश्वर प्रदान करणार आहे. केळी लक्ष्मी मातेस प्रिय आहे, सर्व देवांनाच प्रिय आहे. म्हणून पूजनात, नैवेद्यात, उपवासाच्या वेळी, फलाहारात केळीचे श्रेष्ठत्व आहेच आहे. आजच्या व्हिडिओत बस इतकेच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.